गुड इव्हनिंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 7 वाजलेत. देवाला दिवा लावलाय मैत्रिणींनो. पाणी न आमच्या फ्रीजमधून पाणी येईल. काय झालंय की प्रॉब्लेममध्ये दाखवावं लागल. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. सकाळी लावलेला दिवा आहे मैत्रिणींनो. आणि त्या पाण्याचा वेगळाच वास यायला आहे. एवढ सकाळी लावला होता मी, तेव्हापासून चालूच आहे. ओ कान्हा अब तो मुरली की मधुर सुना दो तान. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. नमः शिवाय शिवशंभो. चला मैत्रिणींनो, मला करायचं आहे आता स्वयंपाक. माझा मोठा मुलगा बाहेर जेवणार आहे. आणि आज एवढा लोड होता मैत्रिणींनो माझ्या मागं कामाचा. भाजी आणायला गेले मधीच सकाळी, भाजीला काहीच नव्हतं. वरण फोडणी टाकलं, पोळ्या करून घेतल्या आणि मग गेले भाजी आणायला. पुन्हा आला पाऊस, मग पोळ्या टाकल्या. पुन्हा हे राडा काढला होता मी, खिडक्या हे घासल्या, हे सगळी पट्टी घासली, इतकी चिकट झालती, हे घासलं. आता हे राहिले, इकडलं राहिले, आज भरपूर हे राहिले. हे स्टँड काढणार आहे उद्या. भरपूर राहिले आणखीन. मला जे माझ्या मांड्यात गोळे बसले, जेवले मी आणि थोडं रिलॅक्स झाले आणि मग भाजीपाला सोडला मैत्रिणीनं, फ्रीजमध्ये ठेवला, फ्रीज पुसून घेतलं. आज आता ना माझ्या म्हणजे पोळ्या आहेत दुपारच्या, आम्ही खातात मैत्रिणीनं दुपारच्या, आणि फक्त आता त्यांच्यासाठीच पोळ्या करायच्या. आता थोडं तव्यावर शेकायच्या मैत्रिणीनं खाताना. ह्या दिवसात जरा हे वाटतंय ना, मग थोडं तूप लावायचं नाही तर तेल लावायचं आणि शेकून घ्यायचे. आम्ही तसंच करतात शिल्लक राहिल्यानं. मला फक्त त्यांच्यापुरत्या पोळ्या करायच्यात आणि भाजी करायची. भाजी आताच नाही करणार मैत्रिणी, ते आल्यावर विचारून करायची. चिवडा करणार आहे मैत्रिणी आता चिवडा. मला चिवड्याची सवय आहे. मला सकाळी सकाळी इतकी भूक लागते ना, पुन्हा मग नाही खाल्लं ना मला इतकी चिडचिड होईल ना. आमच्या फरशीतून पाणीच येईल, काय झालंय की फरशीला.
पावसाने. सारखं पाणी येईल, आताच पुसले मी. आमचं हे जे जागा आहे का मैत्रिणी, तिथं आधी शेत होते म्हणते बाई पहिलं. तवा तापलाय. त्या फरशीवर पाय पडला की पाणी निघायलंय त्याच्यातून, फरशीतून. काहीतरी अधिकच येतंय मला तर ना. तुम्हाला दाखवू का? मी आत्ताच पुसलं होतं, आत्ताच पुसलं होतं मी कपड्याने. हे असा पाय पडला की पाणी निघायले फरशीतून. पाणी खाली ना पाण्याचे झरीत का काय की पाऊस पडला ना तसं होतंय. थंडी वाजायली आज नुसती. वातावरण लई बेकार झालंय आमच्या इकडं तर. कंटिन्यू पाऊस 3-4 दिवस आहे, आज 5वा दिवस आहे. इकडलं राहिलंय मैत्रिणी घासायचं, कारण सकाळी इतकं आभाळाचं वातावरण आलं. मी म्हणलं आता नाही जर भाजीपाला आणला तर पुन्हा मग उद्या पण भेटत नाही. म्हणलं उद्या पण पावसाचंच. आता 2-3 दिवसाचा आणून ठेवलाय मी. मागं ना कढीपत्त्याची झाडं उगवलेत, मला लावायचे. आता हे थोडा इतका अंधार. मग आम्ही कपडे धुतले ते दिसले मला. तसं तर मला दिसले होते, एक तर माझ्या लक्षात होतं, पण दुसरे 2 दिसले आज. म्हणलं लावा कुंडीमध्ये. ह्या दिवसात मैत्रिणी कशाचं बी लावलं ना लगेच उगवते. पावसाळ्याचं काही पण लावा तुम्ही ह्या सीझनमध्ये. कशाच्या पण बिया साचून ठेवायच्या मैत्रिणी, ह्या सीझनमध्ये लावायचं. एकदा रुजलं ना ते जमिनीमध्ये, त्याला पुन्हा नाही पाणी घातलं तरी ते जमिनीतलं पाणी शोषून घेते ते. त्याच्यामुळे बघा माझ्या हातच्या पोळ्या किती छान होत्या.
आमच्या इथं जास्त तेल लावलेलं आवडते पोळ्याला. मला त्याच्यामुळंच बाई आवडत नाही. बाया पण करत्यात चांगलं, पण नवीन नवीनच करत्यात, पुन्हा करत नाहीत. चार नवीन एक महिना चांगलं करत्यात, पुन्हा कंटाळा करतात बाया, पुन्हा उपाशी मारत्यात. मी करून बघितलं मैत्रिणींनो, बघा करून बघितलं मी, पोळ्याला बाई लावून बघितली. गॅस लई फुल व्हायला, गॅस रिपेरिंगला आलाय माझा. मधलाच गॅस चालायला, हे दोन गॅस तर बंदच आहेत. पातळ करायच्या. हे काय पडलं की बाई ह्याच्यावर. तीन करून ये म्हणून चार करणार, एक छोटी करणार. एवढं पीठ ठेवले, चार पोळ्या. भाजीला आहे मध्ये कद्दू आहे, पत्ताकोबी, तर त्यांना विचारून. माय गॉड, चटके लई बसतेत. हे शेतकऱ्यांची कांदे दाखवायलीत मैत्रिणी टीव्हीवर, नुकसान झालेले. काढल्या काढल्या जर बाजारात नेलं ना नुकसान झाली नसती. ज्यांनी साठू साठू ठेवली का त्यांची गेली कांदे. खालून पाणी शिरलं का खालचे नासतील, खालचे नासले की वरचे बी नासतील. तर आमच्या इकडंच बघा 4-5वा दिवस आहे आज पावसाचा. शेतात जायला सुद्धा जागा नसती, इतकं चिखल होते. किती बेजारी, ते लावा पुन्हा ते काढा, त्याला खुरपा, आणि शेवटी काहीच नाही म्हणा.
बापरे. करणार आहे मला मॅगी करणार आहे. मला काही आज भूक नाही आहे. हे घासलं सकाळी हे सगळं इतकं चिकट झालं ना हे. आमच्याकडं ना हे नाही ना, चिमणी असते ना, ती चिमणी नाही. चिमणी असली ना चिकट होत नाही घर. पुन्हा एक्झॅक्ट फॅन पण असते आमच्या इथं, त्याला कनेक्शन दिलं, हेच जागाच ठेवली नाही बांधकाम करताना एक्झॉस्ट फॅनला. रामकृष्ण हरी हरी.